12 ब वॉर्ड क्रमांक, प्रभाग क्रमांक 12 ब व तिची लोकसंख्या आहे, त्याच्या अनुसूचित जातीसाठी लोकसंख्या आहे 51,468 भागिले एकूण लोक.
टोटल असतो.
कृपया मी पत्रकारांना देखील विनंती करेल, आपल्या पाठीमागे काही लोक बसतात.
नमस्कार, आता आपण उपस्थित आहोत Vasai-Virar महानगरपालिकेजवळ. Vasai-Virar महानगरपालिकेच्या निवडणुका आता जाहीर झालेल्या आहेत आणि येणाऱ्या काही महिन्यातच त्या निवडणुका पार पडणार आहेत. तर 11 नोव्हेंबर म्हणजेच आजच्या दिवशी Vasai-Virar महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पार पडलेला आहे. याच्यामध्ये 58 जागा ज्या आहेत त्या महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. 115 वॉर्ड आहेत, त्याचबरोबर 29 प्रभाग आहेत. प्रत्येक प्रभागामध्ये 2 महिला 2 पुरुष अशा जागा ठेवण्यात आलेल्या आहेत. तर ज्यामध्ये SC, ST, OBC याचबरोबर जनरल यांचं जे आहे ते जागा निश्चित करण्यात आली. आरक्षण सोडतीच्या हरकती दाखल करण्याची तारीख आहे 17 नोव्हेंबर पर्यंत हरकत दाखल करण्यात येणार आहे. त्याची सुनावणी होणार आहे, त्याच्या पुढील प्रक्रिया त्यानंतर सुरू होणार आहे. आजच्या दिवशी पडलेल्या आरक्षण सोडतीच्या कार्यक्रमामध्ये महानगरपालिकेचे सर्व अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी इंदुराणी झाकड देखील या ठिकाणी उपस्थित होत्या. त्याचबरोबर सर्वच पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इच्छुक उमेदवार देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. मोठ्या प्रमाणात सहभाग लागलेला होता. वसई विरारमध्ये जवळपास 10 वर्षानंतर आता होणाऱ्या महानगरपालिका निवडणुकांमध्ये काय होतं हे पाहण्यासारखं असेल. Vasai-Virar महानगरपालिकेमध्ये बहुजन विकास आघाडी आणि बहुजन आणि भारतीय जनता पक्ष यांची थेट लढत होणार आहे. व विधानसभामध्ये देखील मोठ्या प्रमाणात लढत पाहायला मिळाली होती. तर महानगरपालिकेसाठी देखील आता सगळेच पक्ष सज्ज होताना दिसून येत आहेत. या संपूर्ण कार्यक्रमाबाबत आणि आरक्षण सोडतीबाबत इंदुराणी झाकड जिल्हाधिकारी यांनी माहिती दिलेली आहे. जाणून घेऊया त्यांचं यावर काय म्हणणं आहे.
विरार महानगरपालिकेची आरक्षण सोडत कार्यक्रम आज नियोजित केला होता. प्रभारी आयुक्त म्हणून ते आरक्षण सोडती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. आपल्याकडे एकूण सदस्य संख्या 115 असून स्त्रियांसाठी एकूण 58 पद जे आहे ते आरक्षित झालेले आहे. यापैकी अनुसूचित जातीमध्ये एकूण 5 पद असून 3 पद जे आहे ते स्त्रियांसाठी आरक्षित करण्यात आलेले आहे. अनुसूचित जमातीसाठी एकूण 5 आपल्याकडे सदस्य संख्या असून 3 पद स्त्रियांसाठी घोषित झालेले आहेत आरक्षित. नागरिकांचा मागासवर्गीय प्रवर्गासाठी एकूण 31 पद असून 16 पद जे आहे ते स्त्रियांसाठी आरक्षित म्हणून घोषित झालेले आहे आणि सर्वसाधारणमध्ये एकूण 74 पद असून 36 पद जे आहे ते स्त्रियांसाठी आरक्षण म्हणून घोषित झालेले आहे. हा कार्यक्रम आपल्या इकडे सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये व्यवस्थितरित्या पार पडला आणि सर्व लोकांना पारदर्शकपणे आपण याची माहिती देण्यात आलेली आहे. याच्यावरती 17 ते 24 मध्ये जे काही हरकती आमच्याकडे प्राप्त होतील त्याच्यावर विचार करून अंतिम आरक्षण जो कार्यक्रम आहे तो आमच्याकडनं राज्य निवडणूक आयोगाला पाठवण्यात येईल. धन्यवाद.
हिंदी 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 मैम, क्या कहेंगी आज के इस पूरे कार्यक्रम?
आज Vasai-Virar महानगरपालिका का आरक्षण कार्यक्रम जो था मुख्यालय की इमारत में हम लोगों ने नियोजन किया था उसका, और आज वो कार्यक्रम पूरे तरीके से यहाँ पर सफल रीति से सक्सेसफुली कंप्लीट किया गया है. टोटल सदस्य संख्या 115 में से 58 पदों पर स्त्रियां इनके लिए आरक्षण जो है वो घोषित किया गया है. इसी के साथ अनुसूचित जाति के 5 पद थे, उनमें से 3 पद जो थे उसके लिए स्त्रियों का आरक्षण जो है जो जाहिर किया गया है. अनुसूचित जमाती के 5 पद थे, उनमें से 3 पद पर स्त्रियों का आरक्षण जो है तो घोषित किया गया है. नागरिक मागासवर्गीय प्रवर्ग जे अदर बैकवर्ड क्लासेस मध्ये 31 पद थे, उनमें से 16 पद जो थे उनके ऊपर स्त्रियों का आरक्षण जो था वो जाहिर किया गया है. सर्वसाधारण म्हणजे जनरल के एकूण 74 पद थे, उनमें से 36 पद पर स्त्रियों का आरक्षण जो है वो जाहिर किया गया है. ये पूरी प्रक्रिया ट्रांसपेरेंटली सभी लोगों के सामने की गई और सभी लोगों को इसकी माहिती, इंफॉर्मेशन जो है वो दे दी गई है और आज ये सक्सेसफुली कंप्लीट हुआ है. इसके बाद 17 से 24 इस कालावधि में जो कोई हरकत हमारे पास प्राप्त होंगी उसका विचार करके राज्य निवडणूक आयोग को उसकी रिपोर्ट जो है तो फाइनल सबमिट की जाएगी. धन्यवाद.